शिवराय म्हणजे प्रेरणेची गाथा, शिवराय म्हणजे हिंदवी स्वराज्याचा नवा प्रकाश. तो भारताचा असा सु, सु, शूर सुपुत्र आहे की ज्याच्या शौर्याची कहाणी इतिहासाच्या पानावर सुवर्णाक्षरांनी नोंदवली गेली आहे. प्रत्येकाच्या जिभेवर शिवाजी महाराजांचे नाव आले की त्यांची छाती अभिमानाने फुलून जाते. त्यांचे शौर्याचे उदाहरण केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात दिले जाते. असे शिवाजी महाराजांची जयंती आणि स्वतंत्रता आंदोलनमध्ये सक्रिय असलेले देशाचे महान सुपूत, प्रथम शिक्षण मंत्री, शिक्षण तज्ञ व कुशल कुशल राजनीती तज्ञ मानले जाणारे मौलाना अबुल कलाम आझाद, ज्यांचे पूर्ण नाव मौलाना सय्यद अबुल कलाम गुलाम मोहिउद्दीन अहमद बिन खैरुद्दीन अल हुसेन असे होते. त्यांचे बावीस फेब्रुवारी रोजी पुण्यतिथी साजरा करतो. अशा दोन्ही महान नेत्यांच्या महान नेत्यांना पुष्पहार घालून कार्यक्रमाची आपण सुरुवात करू. तर मी मंचावर उपस्थित संपूर्ण प्रमुख पाहुण्यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी यावे आणि या महान नेत्यांना पुष्पहार घालून. Please sir.